नमस्कार, मी पुन्हा एकदा आलेलो आहे kolhapur ते तावडेहट्टीला जाणाऱ्या रोडवर. तुम्ही बघू शकताय, काल धरणाचे दरवाजे 7 स्वयंचलित दरवाजे उघडलेले, पण फारसा काय नदीपात्रात नदीचं पाणी वाढले असं काय वाटत नाही. उलट पाण्याच्या पातळीत घटच होत आहे. तरी आज सकाळपासून परत kolhapur जिल्ह्यात पावसाच्या सऱ्या जोरदार कोसळत आहेत. तरी आता तर काय वाटत नाही की परत महापुराच्या दिशेने पाणी वाढेल, तरी आपण दक्षता घेतलेली बरी. ही दृश्य जी आहेत ही आहेत kolhapur ते तावडेहट्टीला जाणारा रोड, जो की मधनं डायरेक्ट NH4ला कनेक्ट होतो. त्या रोडवर आपण सध्या आता आहेत. पण कालपेक्षा पाण्याची पातळी झपाट्याने उतरलेली आपल्याला पाहायला मिळते. तरी आज सकाळपासून परत kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर वाढलेला आपल्याला बघायला मिळते. तरी आपण दक्षता घेतलेली बरी. तरी असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.